चार्मिंग झोप राती घाबी मला.
ओके, तर बघू शकता आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. ओके, आणि असा तुम्हाला स्टेटस क्रिएट करायचा Alight Motion लागेल. Alight Motion तुमच्याकडे नसेल मित्रांनो तर आपल्या टेलिग्राम जॉईन करते तो तुम्हाला भेटून जाईल. ओके, आणि कमेंट करा, कमेंट आणि तुम्हाला पटापट कमेंट करायचे आणि काही तुम्हाला अडचण असेल कमेंट करा आणि इंस्टाग्रामला देखील करा आणि इंस्टाग्राम सपोर्ट द्या, तिथं नक्की आपण रिप्लाय देत असतो. ओके, आणि आवाज थोडी थोडी येतोय का सांगा, कारण थोडे आजार आहे तर देखील तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो. ओके, तर तुमची मला काळजी आहे, तुम्ही आपली फॅमिली आहे त्यामुळे आपण बनलेलो. ओके, कमेंट आजकाल लाईक येईन झालं तेवढं करून टाका. ओके, तुम्ही केलं तर मला देखील बरं वाटतं, म्हणजे तुम्हाला पुढं व्हिडिओ आणायला सुद्धा सोपं वाटतं. ओके, तर Alight Motion open करून घ्यायचं आहे आणि आजचा इथे मॅक्सिमम आहे. ओके, तर तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ एंडपर्यंत बघा. ओके, आणि मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये Alight Motion चालतं आहे का मला सांगा, आणि तुमचे मोबाईलचे रॅम किती आहे ते GB ती मला सांगा. ओके, कमेंटमध्ये मला त्यावरती तुम्हाला एक व्हिडिओ डिटेलमध्ये बनवून देईल. ओके, तर बघू शकता इथं तुम्हाला काय करायचं, सर्वात इंटरनेट चालू करून घ्या. इंटरनेट बघू शकता मी तुमच्यासमोर इथं चालू करून घेतलेले आहे. ओके, आता कलर टेम्पलेटवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला ड्राईव्हला किंवा ह्याला सर्वात आधी अपलोड मॅक्सिमम फाईलवरती क्लिक करायचं. केल्यानंतर आता तुम्हाला ड्राईव्हवरती किंवा आपण टेलिग्रामला अपलोड करतो ती डाउनलोड करून घ्यायचं. डाउनलोड केल्यानंतर अशा परत त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा परत तुमचं 100% झाल्यानंतर इथे तुम्हाला तीन नेक्स्ट दिसेल इथं. ओके, तर नंतर कंटिन्यू टाईमलाईनवरती क्लिक करायचं. ओके, इथे क्लिक केल्यानंतर प्रोजेक्ट ओपन होऊन जाईल. मग आता मी परवाचा व्हिडिओचा इथे घेत आहे, अशा पद्धत दिसून जाईल. आता याला सॉन्ग तुमचं इथं दिसणार नाही, सॉन्ग आहे ते तुम्ही हे डिलीट करायचं आहे. प्रस्तुत याचं मीडियामध्ये जायचं आहे, मीडियामध्ये नाही सॉन्गवरती जायचं आहे, ऑडिओवरती सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. ओके ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आपला प्रोजेक्ट दिसून जाईल. ओके, दिसल्यानंतर बघू शकता खंडेराया झाली माझी महिना. ओके, हे ट्रेंडला झाला आहे नुसतीच. ओके, तर अशा प्रकारे मी सर्व हे करून दिले, ग्रुप एडिट करून दिले. फक्त तुम्हाला तुमचे इथे इमेजेस फोटो ॲड करून घ्यायचे. ओके, आणि सपोर्ट करा आणि कमेंट आहे पटकन टाका मित्रांनो. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आता काय करायचं आहे, एक नंबरचा ग्रुप आहे ते सोडायचं आहे. आता ग्रुप आपण एडिट करायचे आहेत. आता एडिटिंगला आपण चालू करायचं. ओके, एक नंबर ग्रुपवरती क्लिक करायचे, म्हणजे 5. ओके, त्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे दिसून जाईल. आता तुमचा काय करायचं आहे, फोटो घ्यायचा आहे. ओके, इथं प्लसवरती जावा किंवा आता तुम्हाला रेक्टँगल दिलं तर रेक्टँगलवरती क्लिक करून करा फ्री स्टार ऑप्शन. आता मी माझा मटेरियलचा फोटो ओपन करून घेतो. ओके, घेतल्यानंतर आता मी कुठला फोटो घेणार, हाच फोटो घेणार आहे. ओके, घेतल्यानंतर इथं फोटो घेणार आहे. हा फोटो इथं लावल्यानंतर बॅक आहे अशा पद्धतीने दिसून जाईल. ओके, दिसल्यानंतर पुढचा फोटो देखील अशा प्रकारे घ्या. घेतल्यानंतर बघू शकता इथं इथे एडिट ग्रुपमध्ये जावा, परत इथे रिप्लेस इफेक्ट करून घ्या. ओके, तर थोडं गाड्यांचा आवाज समजून घ्या. ओके, तर दिसून जाईल अशा प्रकारे. ओके, ते एडिट करून घेतल्यानंतर आता इथं एवढं हे करून घेतलं, पुढे या. पुढे तुम्हाला इथे थोडे तुमच्या इथे प्रॉब्लेम येणार आहे मला वाटतोय. तिथं प्लसवरती जावा आणि मीडियामध्ये जावा आणि तुमचा एक अशा फोटो घ्या, इथं अशा प्रकारे खाली घ्या. ओके, तर खाली घेतल्यानंतर तुमचा असा येणार आहे, काय होणार आहे. ओके, तर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला तर अशा प्रकारे बनवायचं असतील बघू शकता. हा तुम्हाला इथं ही डेट मारून टाका, डायरेक्टली रिप्लेस वरती क्लिक करून ते रिप्लेस इमेजेस चेंजेस करून घ्या. ओके, आता मी करून घेतो पटापट आहे ते सर्व, तुम्ही देखील करून घ्या. आणि इथं देखील इथं पुढे यायचं आहे. आता इथून पुढे बघू शकता जेवढे आपले इमेजेस आहे, प्लसच जावा, मीडियामध्ये जावा, जेवढे इमेज आहेत तेवढे मी इमेज दिले ते ॲड करा किंवा तुमच्या इमेज ॲड करा. आणि 3 डॉट फिल कंपोजिशन करायला विसरू नका. आणि ते छोटे छोटे इमेज आहे तिथं देखील तुम्ही काळजीपूर्वक बघा आणि अशा प्रकारे करा. ओके, मी लास्टपर्यंत करून घेतो. आणि इथे पुढं देखील अशा प्रकारे करायचं आहे. ओके, इथं बघू शकता इथं पुढं देखील. ओके, सर्व लावल्यानंतर अशा परत घ्यायचं आहे. आता मी बघू शकता इथे इमेज ॲड करून घेतलेत. आता इथून पुढे बघू शकता ग्रुपच्या बाहेर आपण फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, इमेजेस इथं पुढे यायचं आहे, म्हणजे 18.29 प्लसवरती जाईल, मीडियामध्ये जायचं आहे, एक फोटो घ्यायचा आहे, 3 डॉट फिल कंपोजिशनवरती क्लिक करायचं आहे, इथंवर फोटोला ओढून घ्यायचं आहे म्हणजे बीट पैसे. ओके, तर हा बीट पैसे वाढवल्यानंतर ग्रुपच्या खाली घ्या, जेणेकरून अशा पद्धती दिसेल. परत न पुढे या, दोनच दिले आहेत, फक्त दोनच ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर फॉर एक्झाम्पल मी हा घेतो. ओके, तर इथं वाढवून घेतो. आता याला इफेक्ट एकच आहे, तो तुम्ही काळजीपूर्वक एंडपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आणि अशी तुम्हाला ट्रेंडिंग टॉपिकची जुनी रील्स भेटली तर मला इंस्टाग्रामला सेंड करा, आपण नक्कीच बनवूया, DM करा. ओके, तर अशा पण झालेलं. आता याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, इथं तुम्ही लोगो इथं कुठं शक्यतो लावू शकत नाही, पण तुम्हाला एक चान्स देतो, इथं लावू शकता. ओके, तर बघू शकता तुमच्यासाठी इथं यायचं आहे. ओके, इथं आल्यानंतर प्लसवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. ओके, मीडियामध्ये गेल्यानंतर मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे अशा प्रकारे तुमचं सोशल मीडिया कुठला असेल टाकू शकता. आणि फॉर एक्झाम्पल माझं चॅनल, आता म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात त्या चॅनलचं नाव टाकत आहे मी. ओके, टाकल्यानंतर इथं फॉन्ट कुठलाही घ्या, मी कुठलाही फॉन्ट घेतो. इथं कलर दिसेल, कलर घेतल्यानंतर इथं कलर व्हाईट करायचा आहे, बरोबर टाईमलाईन आता ओके करा सर्वात आधी. ओके, इथं बरोबर टाईमलाईनवरती घ्या. मी आता कुठलाही फॉन्ट घेतलेला आहे, काय अडचण नाही. इथं बॅकचा शॅडो अनेबल्ड करा इकडचा. ओके, खाली 3 नंबरचा, आणि इथं तुम्ही इथं खाली सेट करायचा किंवा वरती कुठेही सेट करू शकता. ओके, तर बघू शकता इथं मी छोटाच कर लोगो.
ओके, आणि मला इंस्टाग्राम मेन्शन करा. ओके, आवाज चढ तर मित्रांनो सांगा. ओके, आपल्याकडे माईक नाही तेवढं परत तीच नाही आपली, आपण लवकरच आणणार. ओके, आणि बघू शकता अशा प्रकारे झाल्यानंतर ओके भावांनो आपण बॅक आलेलो आहे. सेक इफेक्ट प्रो ओपन करून घ्यायचं आहे एक. ओके, आणि त्यातला माझा स्वतःच्या फोटोवरती क्लिक करायचं. असं क्लिक केलं तर तिथं कॉपीचं एक म्हणजे इफेक्ट नावाचं ऑप्शन जे ॲरो फिरवते बघा, त्यावरती क्लिक करायचं. तीन डॉटवरती क्लिक करायचं, त्याच्यावरती कॉपी इफेक्ट करायचं. म्हणजे आपला इफेक्ट कॉपी केलेलं बॅक या सर्व सर्व म्हणजे आलं मशीन बॅक करू नका, आपला प्रोडक्ट एडिट करायचं आहे ते ओपन करून घ्या. आता इथं काळजीपूर्वक बघायचं आहे, हा इफेक्ट कुठं पेस्ट करायचा आहे. सर्वात आधी इथं बघू शकता लास्टला पेस्ट करायचं आहे, लास्टला इथं. ओके, इथं पेस्ट केल्यानंतर अशा पद्धतीने दिसून जाईल. ओके, तर पेस्ट केल्यानंतर इथं देखील पेस्ट करा लास्टला, म्हणजे तीन ठिकाणी तिन्ही इमेजला पेस्ट करायचं आहे इथं. ओके, तर आता इफेक्ट इथं झालेला आहे. आता इथं कुठं पुढे बघू शकता, इथे एक आहे. ओके, इथे एक हा इफेक्ट पेस्ट करा, म्हणजे चार इमेजला इफेक्ट पेस्ट करायचा. झाल्यानंतर आता आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.